श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 1 करोड पाहिजे, सकाळी उठताच फक्त हा शब्द बोला, संध्याकाळपर्यंत पैसे मिळतील. पैसे नाही मिळाले तर बोला. जर अनेक जणांना जीवनामध्ये वाटतंय की आपण करोडपती झालं पाहिजे, लखपती झालं पाहिजे, आपल्याकडेही सर्व प्रकारचं भौतिक सुख आलं पाहिजे, आपल्या शेजारी पाजारी लोकांकडे खूप अशी संपत्ती आहे, धन आहे, संपदा आहे, सर्व प्रकारचं भौतिक सुख आहे त्यांच्या जीवनामध्ये आहे, तर आपल्याही जीवनामध्ये का नसावं बर, असं प्रश्न पडणं साहजिकच आहे प्रत्येकाला. जर तुम्हालाही वाटतंय की तुमच्या जीवनामध्येही सर्व प्रकारचं भौतिक सुख असावं, तुमच्याही मुलाबाळांना सर्व प्रकारच्या गोष्टी मिळाव्या, त्यांचे शिक्षण चांगले व्हावे किंवा त्यांना चांगल्या नोकऱ्या लागाव्या, त्यांच्यासाठी जर तुम्हाला काहीतरी करू वाटतंय, तुमच्या आई वडिलांसाठी तुम्हाला जर काही करू वाटतंय, तर जीवनामध्ये एक नियम सांगणार आहे. हा नियम तुम्ही जर फॉलो करताय तर निश्चितच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच प्रगती तुम्हाला भेटणार आहे. प्रगतीशिवाय दुसरं इतर कोणतंही साध्य तुम्हाला साध्य होणार नाहीये. मी प्रामाणिकपणे सांगतो, जर तुम्हाला यशाचं शिखर गाठायचंय तर निश्चितच आजपासून प्रारब्ध आपणच आपलं बदलायचंय. जसं वामन पै सांगायचे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, त्याचप्रमाणे आपणच मेहनत करायची आणि त्या मेहनतीचं फळ आपणच खायचंय. तर आता काय निश्चित आपण मेहनत करायची, कोणता उपाय करायचा आहे जेणेकरून आपण करोडपती होईल, लखपती होईल, आपल्याही घरामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख येईल. जर माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा, नक्कीच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओच्या खाली श्री स्वामी समर्थ कमेंट म्हणून टाकायला विसरू नका. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक लोकांना जीवनामध्ये आर्थिक प्रॉब्लेम सतत सतावत असतात, तर या आर्थिक प्रॉब्लेम मधून किंवा कर्जामधून बाहेर पडायचंय तर निश्चितच एक नियम बनवायचा आहे. सकाळी तुम्ही उठल्यानंतर अंथरुणामध्येच आहात, बेडवरच बसलेले आहात, तर पहिल्यांदा दोन्ही हात असेच धरायचे डोळ्यांच्या समोर. धरल्यानंतर असं दोन्ही हातांकडे पाहायचं, पाहिल्यानंतर असं घर्षण करायचं. घर्षण करता करता ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय 11 वेळेस मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध आपल्याला माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचं स्वरूप आठवायचंय. असं जाणवायचंय की क्षीरसागरामध्ये भगवान नारायण आणि माता लक्ष्मी बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्या आजूबाजूला उभे आहात. तुम्ही विनंती करताय की हे नारायणा, हे माता लक्ष्मी, मी खूप गरीब आहे, दीन आहे, हीन आहे, तर भगवंता माझ्यावर कृपा करा, माझ्यावर कृपा करा. मी खूप आर्थिक परेशानीमध्ये आहे, कष्टामध्ये आहे, माझे उद्योगधंदे चालत नाहीये, दारिद्र्य सतावतंय.
दुःख येतंय तर भगवंता माझ्यावर कृपा करा, माता माझ्यावर कृपा करा, एवढी विनंती करा. आणि त्याच्यानंतर डोळे उघडा. उघडल्यानंतर आंघोळ वगैरे करा. आंघोळ वगैरे केल्यानंतर एक अगरबत्ती घ्या आणि एक फूल घ्या. रोज डेली हे करायचंय बरं का. मासिक पाळी सुतक असलं तर करू नका. एक फूल आणि एक अगरबत्ती घ्यायचंय. फूल कोणत्याही प्रकारचं घ्या. हे दोन साहित्य घेऊन तुमच्या आजूबाजूला स्वामी समर्थ महाराजांचं जिथं पण मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तिथं जायचं. एक अगरबत्ती लावायची आणि एक फूल व्हायचं आणि दर्शन करायचं आणि सरळ निघून कामासाठी जायचं किंवा दुकानसाठी निघून जायचं. बघा, येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये लाभ झालेला असेल. दत्तवाणी सत्यवाणी सांगतो, हा नियम बनवा. याचा असर थोडा हळूहळू दिसेल, पण दिसेल मात्र नक्की. करून पहा सगळ्यांनी, केल्याशिवाय याचे लाभ तुम्हाला कळणार नाहीयेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.